आपण पाहत आहात एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी. सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी येथे लोकमान्य टिळक व चंद्रशेखर आझाद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भारतीय स्वातंत्र्याचे महानायक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, महान क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांची जयंती स्वर्गीय कडुबा पाटील सार्वजनिक वाचनालय यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी वाचनालयाचे संस्था अध्यक्ष प्राध्यापक शिवराम साकळे, सर्वश्री अशोक साकळे, बाळाराम साकळे, मुख्याध्यापक सरपंच पतिश्री नामदेवराव साकळे, बाळा बावस्कर, हरिदास साकळे, कृष्णा बावस्कर, कृष्णा साकळे, उत्तम साकळे, संभाजी साकळे, सुनील बावस्कर, परकोडे, योगेश बनकर बावस्कर, नाना रोकडे, राजू डापके, साहेबराव सा साकळे, केशवराव सावळे, श्याम सरोदे, ग्रंथपाल श्रीमती ललिता साकळे, चंद्रभान साकळे, विशाल साकळे इत्यादी सर्व हजर होते. Reporter Shri Krishna Sapkal, M H एकवीस जालना लाईव्ह मराठी.